Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेबद्दल दहा ओळी निबंध इथे बघणार आहोत. मराठीमधून निबंध इथे लिहिणार आहोत दहा ओळी. मागच्या व्हिडिओमध्ये आपण Gurupurnima हा जो एसे आहे, टेन लाईन एसे इंग्लिशमधून इथे बघितलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल त्याची लिंक इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही बघू शकता. आज आपण मराठीमधून निबंध बघणार आहोत Gurupurnima. ठीक आहे, तर आपण फर्स्ट लाईन लिहूया. टेन लाईन एसे आपल्याला लिहायचा आहे, पॉईंट्समध्ये लिहायचा आहे. पहिली लाईन लिहूया लिहूया की Gurupurnima हा सण, Gurupurnima हा सण आषाढ महिन्यातील, मराठी आषाढ महिन्यातील महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. साजरा केला जातो. ठीक आहे, त्यानंतर दुसरी लाईन आपण इथे लिहूया की गुरुपौर्णिमेला आपण व्यास पौर्णिमा असे म्हटले जाते. गुरुपौर्णिमेला मेला व्यास पौर्णिमा देखील, व्यास पौर्णिमा असेही म्हणतात म्हणतात. ठीक आहे, त्यानंतर पुढची लाईन आपण लिहूया, थर्ड नंबर. या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आदिगुरु महर्षी व्यास व्यास यांचा जन्म झाला आणि म्हणूनच या दिवशी या दिवसालाच Gurupurnima असे म्हटले जाते. ठीक आहे, त्यानंतर पुढची लाईन आपण लिहिणार आहोत. भारतीय संस्कृतीत भारतीय संस्कृतीत तीत गुरूंना गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे, स्थान दिले आहे. भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. त्यानंतर आपण पुढची लाईन घेणार आहोत की आपले पहिले जे गुरु आहेत, आपले पहिले गुरु हे आपले आई वडील असतात. आई वडील असतात, कारण तेच आपल्याला पहिल्यांदी आपल्याला बोलायला चालायला आपले आई वडील शिकवतात, म्हणून आपले पहिले गुरु जे आहेत ते आपले आई वडील असतात. त्यानंतर पुढची लाईन घेऊया, सिक्स नंबर, की गुरु आपल्या जीवनात गुरु आपल्या जीवनात जीवनात ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतात. ज्ञानाचा प्रकाश ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतात घेऊन येतात. त्यानंतर पुढची लाईन आपण घेऊया, सेवन नंबर, की हा दिवस जो आहे, हा दिवस म्हणजे Gurupurnima हा दिवस गुरुविषयी गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. दिवस आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढची लाईन घेऊया, एट नंबर, गुरु गुरु हेच गुरु हेच काय आहे आपले खरे मार्गदर्शक आहेत. खरे मार्गदर्शक आहेत किंवा असतात. गुरु हेच आपले खरे मार्गदर्शक असतात. पुढची लाईन घेऊया की गुरु हे ज्ञानाचे प्रतीक आहे. गुरु हे ज्ञानाचे प्रतीक आहे. आणि त्यानंतर शेवटची लाईन घेऊया, टेन नंबर, की गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, खूप शुभेच्छा.